बर, काय म्हणे?
शिक्षक
किती दिवस झाले आता? बर, हे आपले प्रश्न आता तुमच्याला विचारू शकता, तुमची काही अडचण आहे तुमची समस्या असेल ते सांगा. शेतकरी खासदार विचारायचं नियोजन होतं, परंतु आज सण होता, पण मग कारण आमची मागणी किंवा कोणत्याही स्वरूपाची आता आज आता करण्यात आणि आमची मागणी काय असते, कारण सर आज ते तरी घेतात, आशीर्वाद होतील, त्वरा करतील. आणि आम्ही आमच्या लेकरासाठी इथं बसलो लागलो समजा. हो, नाही तुमचं मी सर समजू शकतो, तुमचं लेकरू. हा.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय भार घेतला आपल्या दुथड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून हंगाम्याचा दिसल्यावर. रात गाताना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा.
हा.
चार एक चार, चार त्रिक बारा, चार पंचे वीस, चार सात अठ्ठावीस, चार नऊ छत्तीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस, पाच सात पस्तीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ नऊ बहात्तर, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ पंचे पंचेचाळीस, नऊ त्रिक तीस, दहा पंचे पन्नास, दहा एक सत्तर सत्तर, पाच नऊ नव्वद, अकरा एक अकरा, पंचे पंचावन्न, अकरा सात सत्याहत्तर, अकरा नऊ नव्याण्णव, बारा एक.
अठरा त्रिक चौपन्न, अठरा सत्ते एकशे सव्वीस, अठरा नऊ एकशे बासष्ट,
अठरा चौक बहात्तर, अठरा आठ एकशे चौदा, अठरा सहा एक्क्याऐंशी,
एकोणीस एके एकोणवीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, वीस एकवीस, वीस त्रिक साठ, वीस नऊ शंभर.
एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस चौक शहात्तर, नव्वद, वीस दोन चाळीस, वीस चौक ऐंशी, वीस. नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं. शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
शिक्षक शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक बापाचं.
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे,
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सावित्रा सावित्रीबाई फुले यांचा महाराज की जय, छत्रपती शिवराय की जय.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षक पाहिजे, शिक्षक.
माझे नाव समीक्षा आप्पासाहेब इंगळे, राहणार सिरसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आमच्या शाळेमध्ये चार शिक्षक आहे, परंतु त्यामध्ये दोनच शिक्षक येतात आणि आमच्या शाळेमध्ये दोनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांना फक्त दोन शिक्षक शिकवतात, त्यामुळे आमचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही आहे. आमच्या शाळेमध्ये एक ते आठपर्यंत वर्ग आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला दहा दिवसाचा वेळ दिला होता, परंतु पंधरा दिवस झाले, त्यामुळे आम्ही रस्त्यावर शाळा भरवलेली आहे. तोपर्यंत आम्हाला शिक्षक येत नाही, तोपर्यंत आम्ही जाणार नाही, इथंच थांबणार आहे.
नमस्कार, माझे नाव कल्याणी भगवान लोखंडे. मी वर्ग सातवीची विद्यार्थिनी. आमच्या शाळेत शिक्षक येत नसल्याने आमचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही. अ, आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला दहा दिवसाचा वेळ दिला होता. आता पंधरा दिवस झाले. अ, आम आम्ही विद्या एक सर येत नाही व ते ऑफिसलाच राहतात, त्यांना दुसरे कामं अ,
आमच्या शाळेत पहिली पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहे व एकशे ऐंशी विद्यार्थी आहे. आम्ही आज जालना भोकरदन रोडवर बसलो आहोत. आम्ही इथून आम्हाला शिक्षक येत नाही त्या तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
गेल्या सहा महिन्यांपासून आम्ही पालकांच्या वतीनं वेगवेगळे आंदोलन करतोय, निवेदन देतोय, परंतु जिल्हा परिषद असेल आमची दखल घ्यायला तयार नाही. आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की अगोदरच जालना जिल्ह्यामध्ये सहाशेहून अधिक पद रिक्त शिक्षकांचे रिक्त असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर याचा मोठा परिणाम होत आहे आणि एवढ्या जागा रिक्त असताना यांनी जिल्हा प्रशासनाने शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करून शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले, गट समन्वय केलं, शालार्थ समन्वय केलं. त्यामुळे आमची प्रमुख अशी मागणी आहे की या शिक्षकांना त्वरित शाळेवर पाठवा. या शिक्षकांना वेतन जर मुलांना शिकवण्याचं भेटतं तर त्यांना ते काम ते काम प्राधान्य करू द्या. आम्ही पंधरा दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी साहेब यांच्या जालना शाळा भरली होती नूतन वर्ष एक तारखेला. त्या दिवशी आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं. मुख्य कार्यकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देऊन सांगितलं की आम्ही दोन आठवड्याच्या वेळ द्या, आम्ही या शिक्षकांना प्रतिनियुक्त्या रद्द रद्द करून शाळेवर पाठवतो. परंतु तसा कुठलाही प्रकार झाला नाही. जिल्हा प्रशासन अक्षरशः एवढं निगरगट्ट झालेलं आहे आणि झोपेचं सोंग घेत आहे. त्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी मंगल धुपे मॅडम यांच्यामुळे आज विद्यार्थ्यांना रस्त्यावर आलेले आहे. यांनी जर आमच्या वेळेत मागणी पूर्ण केली नाही तर येणारं आंदोलन हे मोठं जनआंदोलन करू आणि विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे याला जबाबदार शिक्षणाधिकारी आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. मागील आठवड्यामध्ये विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना आदेश काढले की शिक्षकांना नियमबाह्य प्रतिनियुक्त्या देता येत नाही, त्यांना तात्काळ शाळेत रुजू करा. परंतु तरीही ते त्यांचं दखल घेत नाही. मंत्री अब्दुल सत्तारने दोन वेळेस आदेश दिले, त्यांच्या आदेशाला केराची टोपली संबंधित अधिकारी दाखवत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि आम्हाला आमचे शिक्षक शाळेत पाठवावे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्याला शिक्षकासाठी आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करावं लागतं. खरं तर पहिले एक शिक्षण अभियान राबवलं जायची आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन सनी प्रत्येक घरातली मुलगी मुलगा शिकला पाहिजे याच्याकडे शासनाचा जोर होता. परंतु नुसते मुलं आणि मुली शाळेत पाठवून जमणार नाही, त्या मुली आणि मुलांना शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे म्हणून सनी अनेक आंदोलनं नारायणदादांनी केले. परंतु या तालुक्यामध्ये अनेक शिक्षकांच्या जागा रिक्त असताना सुद्धा या ठिकाणी निष्काळजीपूर्वक या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी इथलं काम चालवलेलं आहे. आणि म्हणून तात्काळ या ठिकाणी शिक्षण शिक्षक भरती या ठिकाणी करावी आणि लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना शिक्षण शिक्षक मिळवून द्यावे अशी विनंती या गट शिक्षण अधिकाऱ्याला करणार आहे. खरं तर पंधरा दिवसापूर्वीच जालन्याच्या कलेक्टर ऑफिस समोर या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. त्या कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं, त्या आश्वासन सुद्धा पूर्ण केलं नाही. म्हणून आज सकल विद्यार्थी समाज या ठिकाणी आज रोडवरती या ठिकाणी शाळेत त्यांची भरवलेली आहे. खरं तर लाजा वाटायला पाहिजे की या असे दुरावस्था झाली असताना या ठिकाणी जे शिक्षक लोक आहे यांची मुलं जर रोडवरती शिकत असेल तर त्यांनाही तरी हे चांगलं वाटेल का, असा माझा त्यांचा प्रश्न आहे. कारण विविध क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी यांचे मुलं पैसे देऊन शिकवल्या जातात, परंतु गोरगरिबांचे मुलं या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असताना त्यांच्या शाळे त्यांच्या अभ्यासावरती खूप मोठा परिणाम होतोय. म्हणून त्यांना शिक्षक या ठिकाणी लवकरात लवकर भरण्यात यावे अशी विनंती करतो.